नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी टिफिनसाठी कोरडी उसळ ही रेसिपी दाखवत आहे. आपल्याला टिफिनसाठी हा नेहमी कोरड्या भाज्या कराव्या लागतात, कारण पातळ भाज्या या टिफिनमध्ये नेता येत नाही, कारण त्या त्यामुळे सर्व बॅग बॅग मुलांची खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आता कोरड्या भाज्याच मुलांना टिफिनमध्ये देतो. तर मग आता ही उसळीची टिफिनसाठी रेसिपी बनवली आहे, ती मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर मग आता आपण काय करणार, त्यासाठी आपण काय काय वापरणार आहे हे तुम्हाला मी दाखवत आहे. त्यासाठी मी लसूण लसूण कढीपत्ता आणि कोथिंबीर या तीन वस्तू मी वापरणार आहे. तर उसळीसाठी मी वापरणार आहे. आपण आता गॅसवर कढई ठेवून घेऊया. आपण आता गॅसवर कढई ठेवून घेऊया. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आता तेलामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. फोडणी केली तर अशा प्रकारे तेल आपण गॅसवर तापत ठेवलेलं आहे. आता आपले तेल गरम झाले आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपलं तेल आता गरम होत आलं आहे. त्याची आपण आता फोडणी बनवून घेणार आहोत.
हं? कांदा खराब होता.
चला तर मग आपलं तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण आता मोहरी टाकून घेतली आहे. मोहरीनंतर आपण आता त्यामध्ये लसूण टाकून घेणार आहोत.
मध्ये घ्यायचं.
आपण नेहमी करतो त्याप्रमाणे त्याची फोडणी तयार करायची आहे.
दूध घेऊ का देवर मी?
लसूण, कढीपत्ता, मिरची हे टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी फोडणीमध्येच कांदा, लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. मी फोडणीमध्ये कांदा, लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद हे वस्तू टाकून घेणार आहे. आणि आता त्यावर आपण उसळ टाकून घेऊ. अशा प्रकारे आता आपण उसळ त्यामध्ये टाकली आहे. आता ही उसळ व्यवस्थितपणे हलवून घ्यायची आहे. तर आपण ही उसळ व्यवस्थितपणे हलवून घ्यायची आहे आणि आता त्यामध्ये मीठ टाकूया. आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आता आपली उसळ उसळीला मी फोडणी दिली आहे. आता त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित ती आपण एकदा परत हलवून घेणार आहोत. आणि आपण त्यावर नंतर नंतर मी काय करते हे तुम्ही बघा. आता त्यामध्ये मी हे उसळीला उसळीला व्यवस्थित हलवून घेत आहे.
व्यवस्थित हलवून घेत आहे. आणि आता ती उसळ खूपच कोरडी होते. आता मी कोथिंबीर त्यावर टाकणार आहे. आता ती उसळ खूप कोरडी झाली की अशी कडक लागते खायला, त्यामुळं आता त्यावर आपण थोडासा पाण्याचा शिपका मारून घेणार आहोत. त्यामुळे उसळ ही जास्त कोरडी लागत नाही, अशी छान पण शिजली जाते. थोडासा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे त्याच्यावर आपल्याला. पाणी हे जास्त घालायचं नाही, फक्त पाण्याचा शिपका द्यायचा आहे त्या उसळीवर. तर आता आपली उसळ हलवून झाली आहे, आपण त्यावर पाण्याचा शिपका देऊया. आता पाण्याचा शिपका दिलेला आहे आणि व्यवस्थित हलवून आता त्यावर आपण झाकण ठेवूया. तर अशा प्रकारे आता आपली ही उसळ रेडी झाली आहे टिफिनसाठी. थोड्या वेळ शिजली उसळ ही पूर्ण पण शिजू द्यायची नाही, ही अर्धवट शिजवायची तरच चवीला छान लागते. तर मग अशा प्रकारे आपली उसळ आता रेडी झाली आहे टिफिनसाठी. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवून आपण वाफ येऊ देणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी उसळीची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ती रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवूया आणि नंतर सर्विंग बाउलमध्ये ती काढून घेणार आहोत. तर बघा तर मैत्रिणींनो, किती सुंदर दिसते ही उसळीचा कलर पण. अशा प्रकारे आपली आता ही टिफिनची उसळ रेडी झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही उसळ? आवडली ना? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मुलंसुद्धा खूप आवडीने अशी उसळ खातात. तर अशा प्रकारे आता आपली ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.